कुठं चालली जयश्री?
पांडुरंगाच्या देवळात चालले.
काय काय घेतलंय?
काय नाही घेतलं आता, निवद तर केला नाही. हे बकरीचा भात केलाय, तूप साखर टाकली त्याच्यात, हळदी कुंकू तिळगुळ घेतलंय, चुड्याचा जोड घेतलाय. चालले बघा मी.
बर बर.
हो.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. बोलतो लवकर कान्हा माझ्या मना, बोलतो लवकर कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी राहिले उपवासी.
पाऊस आला काय केलं लवकर? हा, मग काय होतं बाग पुरीला काय व्हायला लागलं? आंघोळ कुंकू घ्यायला काय व्हायला लागलं?
दिवा लावलेला आहे का ग तिथं?
हाय हाय.
ते देखिले चरण आता उठावेशे मन होत नाहीत नाही नारायण. सुर कुरवाळीत पणे येते सापडले केने. तुका म्हणे भोग गेला निवारीला लाग. करोनी आरती चक्र पाणी वळीती आज उरले नवस धन्य काळ हा दिवस. पहा पहा ओ सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा. चुकावा हे टाळी उभा सन्नित जवळी ज्ञानदेव तुकाराम. हेची व्हावी माझी आस जन्मोजन्मी तुझा दास. पंढरीचा वार करी वारी चुकून दे हरी. संत संगे सर्व काळ कंड प्रेमाचा कल्लोळ. तुका म्हणे हेची दान देगा देवा तुझा विसर ना व्हावा. गुण गाईल आवडी हेची माझी सर्व जोडी ज्ञानदेव तुकाराम. अकल्पाविष्य व्हावे तया कुळा माझी सकळा हरीची दासा. कल्पनेची बांधा न हो कवने काळी ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वरा न लगो रजसा माझी विष्णुदासा. भाविकांची नामा म्हणे तया असावे कल्याण ज्या मुखी निदान पांडुरंगा. मागणे एक तुझ प्रती आहे देशील तरी पाहे पांडुरंगा. या संताची निरवी हे समज देई आणि तुझे काही न मागो देवा. तुका म्हणे आता उदर तोय मज ठेवी पायी संताची ज्ञानदेव तुकाराम.
कुंकुले.
श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. अहो लई गडबड असती. जरा तिळगुळ घ्या.
गोड गोड बोला.
गोड गोड बोलते, पाया पडू द्या.
असं घ्या क्या असं
असू द्या. सकरात हाय कोकणे बाई, गोड गोड बोला.
धरा धरा. श्रीराम.
तीच म्हणजे एकादशीचं कसं करायचं ते विचारा. ती मी केली भगत तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मग हा,
गडगड बोला जरा.
गोड गोड बोलते.
हा.
च्या मंदिराला सोन्याचा कळस, धनंजय रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळेस.
बर, छान नाव घेतलं बघा.
तुम्ही घ्या आता.
मी घेऊ होय.
हा.
जन जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा अडकी त्याला घुंगर बारा, पान खाते करा करा घाम येतो जरा जरा, काढते बदर घालते वारा, सोन्याची किल्ली उघडते खोली खोलीत हांडा, हांड्यावर परात परातीत भात भातावर तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा, चंद्रभागीने टाकला वेढा, ताई म्हणतात नाव घ्या नाव काय फुकट, हळदी कुंकाच्या चिटीवर बुकेची पुडी आणि रमेशरावच्या जीवावरले ते मंगळसूत्राची जोडी.
छान घेतलं, छान घेतलं.
छान आहे. दुकानला किती वेळ? चला तुला तू घे. आजी कुठे गेली? तिकडं. चला.
किती वेळ झाले?
अरे पप्पा वाट बघायला तर होय.
बघायले पप्पा वाट.
जर तिळगुळ घे. सुखाचं राहा, चांगलं होती.
जाऊ. किती वेळ झाला वाट बघतो? किती उशीर लावला ग?
आ
किती उशीर लावला? किती वेळ झाला वाट बघत आहे मी?
होत असतंय उशीर, चालत असतंय, उशीर होत असतो. थांबा, पाया पडू द्या, जा चाल लगेच, दमच नाही.
हा.
मला द्या की तिळगुळ तुमच्या हातानं.
हा, जा, ये.
हा, देवीची पूजा करायची आणि
हा, बरं.
ऐ राजा उदे उदे सदा नंदीचा उदे उदे येळसरीचं उदे उदे टिंब यायचं उदे उदे येळकोट येळकोट जय मल्हार. सगळ्याला सुखाचं ठेवाय अंबाबाई.